आता आज मी तुम्हाला एक वस्तू करून दावलाली हो. आणि ती वस्तू लई श्रेष्ठ आहे. ती वस्तू कुणाला आवडले माहीत आहे का? विठ्ठलाला आणि जनाबाईला आवडली आहे. मग ती वस्तू तुम्हाला मी आज करून दावलाली हो. विठ्ठलाला आणि जनाबाईला आवडलेली वस्तू तुम्हाला आज करून दावली हो. आणि ही होतं पहिलं परंपरी, पण आता बुडाले नाही. आता बरेच वर्ष झाले, आता जगातच नाही ती करणार, कोण बी करणार. आता तुम्हाला मी आज ती वस्तू करून दावते. आज ती आज वस्तू तुम्हाला मी करून दावते बरं का.
आमच्या मायला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्ते.
आज आपणाला आता आता ही घ्यायची आहे शेण. आता ह्याच्यापासून आपल्याला ही बनवायची आहे वस्तू. आता आता तुम्हाला कशी बनवायची आणि कसं नाही तुम्हाला दाखवते मी आज. आता ही तुम्हाला अशी तशी वस्तू वाटत असेल, पण ही वस्तू देवाला आवडलेली वस्तू आहे बरं का. राख आहे आणि राख कशासाठी म्हणजे खाली ही चिटकुनी चिटकुनी म्हणसाठी का थोडी थोडी असं मी असं राख पसून घेते. असं ह्याच्यावर बी घ्यायची आहे, ह्याच्यावर बी पसून घेते राख मी. आज तुम्हाला मी एक नवीन वस्तू बनवून दाखवते. आणि हे वस्तू लई कष्टाची आहे बरं का. ह्याला रोज थोडं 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 करायचं आहे. पाऊस लागलाय, रोजच थोडं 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 करायचं असतं ह्याला.
माय, गुन्नू किती होत्यात?
हां, गुन्नू करायली मामी. आज आपल्याला करून दाखवायची आहे बरं का. हे पहिलं लई शिलांशिली होते, माझी आजी करायची. मग असंच मी एका दिवशी बसल्यावर आता मला बसून माझ्या डोक्यात विचार आला, आता बसून तर काय करावं, मा पाऊस लागले कसं म्हणल्यावर एका दिवशी माझ्या डोक्यात विचार आला, बघावं तर बघावं म्हणले म्या. मग तुम्हाला ह्याच करून जाते. माझी आजी आणि आई करत होती. आणि पण आता ही नाही, आता बुडालं हे, आता कुणीच करणार. आता आता का झालं, इस्टीलचे डब्बे झाल्यात आणि कसले कसले भांडे निघाल्यात. पहिले लोक ह्याचाच वापर करायचं बघा. पहिले लोक का असे लई करायचे, असं लई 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 करायचे लोक असले, सगळे लोक असंच करायच्या बाया. मग मला एका दिवशी बसल्यावरच अचानक आठवण आल्या, मी बघाव तर बघा म्हणून माझ्या आजीची माझ्या आईची मला आठवण झाली. मग ह्या वस्तूची बी मला आठवण झाली. मग ही वस्तू तुम्हाला मी करून दावते आता.
माय, चार गुण होते आता.
हां, गुन्नू करायची आपल्याला पिलू.
चार गुण होते.
हां, चार गुण होतात. तर रोजच थोडं थोडं चढवायचं ह्याला. पिलू पाणी आण जरा बाळा, पाणी आण बाळा, पाणी आण माय, आण माय पाणी आण.
आता बस झालं. आता इकडचं बनवते हो का. आणि आता तुम्हाला शेवटच्या दिवशी दाखवते. आता रोज थोडं थोडंच करावं लागतं. शेवटच्या दिवशी तुम्हाला झाल्यावरच दाखवते म्या, हे कसं आहे आणि कसं नाही दाखवते हे.
पप्पा.
आता तुम्हाला त्या दिवशी मी ती वस्तू करून दावते म्हणली, मग ती वस्तू आज कंप्लीट झाली आहे आणि ती वस्तू मी तुम्हाला आज दाखवणार आहो. ती वस्तू काय आहे काय नाही तुम्हाला दाखवते आज मी. आता कमीत कमी मी ह्याला 8 दिवस लावले हो. 8 दिवस कशासाठी लागले? पाऊस लागलता म्हणूनसाठी 8 दिवस लागले. आणि ह्याच्या खाली का नाही मी असं हो का माती घाट काय राख घाटलते म्हणून हे अनामत निघाले. आणि ही वस्तू कशासाठी राहते, ह्याला काय म्हणतात माहिती आहे का? गुम्म म्हणतात, गुम्म. मग पहिलं हे शिलानशिली परंपरी लय होतं. आमच्या खेडेगावच्या लोकांना माहीत असेल, सिटीच्या लोकांना माहीत नसेल. आणि आमच्या खेडेगावच्या लोकांना माहीत आहे. मग ह्याच्यामध्ये का घालायचं असतंय? जवसाचं बी, कारळ्याचं बी, मुगाचं बी, उडदाचं बी, कसल्या बी धान्याचं बी घालून असं करून त्यावर लिप्पण लावायचं असतंय. मग मला तुम्हाला ती दावण्यात आलं नाही. का दावण्यात आलं नाही? तर पाऊस पडलाय म्हणून पावसाबद्दल आलं नाही. ह्याच्यावर झाकणं बी राहतात, पण मी झाकणं करू शकत नाही पावसाबद्दल. मी एवढंच करून तुम्हाला दावले हो. आता दिवाळी दसऱ्यात तुम्हाला का नाही चांगले करून दावते मी. झाकणं बी ह्याच्या ह्याच्यात राहतात आणि हो का ह्याला म्हणतात गुम्मे. आणि ह्याला लई कष्ट लागले आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. काय चुकलं असलं तर माफ करा. लाईक करा, सबस्क्राईब.